सध्या संपूर्ण राज्यभरात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर काँग्रेसतर्फे परिवर्तन संवाद यात्राचे लोकार्पण अध्यक्ष उल्हासनगर शहर जिल्हा रोहित साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर काँग्रेसतर्फे ही यात्रा सुरू करण्यात येणार आहे. महात्मा गांधीजींचे तीन महत्त्वाचे तत्व सत्य, अहिंसा आणि निस्वार्थ सेवा या मूळ सिद्धांताच्या आधारावर ही यात्रा काढण्यात येणार असून या यात्रेच्या माध्यमातून उल्हासनगर काँग्रेसचे पदाधिकारी सोबत संपूर्ण शहरात फिरून नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद, चर्चा व सभा होणार आहे. नागरिकांचे स्थानिक समस्या जाणून त्यांना सध्याच्या महायुती सरकार व त्यांचे आमदारांच्या खोट्या विकासाच्या मॉडेलचा पर्दाफाश करणार आहे. विशेषतः अंबरनाथ विधानसभेतील पाणी प्रश्न, वाढते प्रदूषण, वाढती गुन्हेगारी, बेरोजगारी, आरोग्य सुविधांचा बोजवारा, क्रीडा असुविधा, प्रशासनातील भ्रष्टाचार अशा अनेक प्रश्नांसंदर्भात नागरिकांना अवगत करून येणाऱ्या विधानसभेत एकशे चाळीस अंबरनाथ, एकशे एक्केचाळीस उल्हासनगर, एकशे बेचाळीस कल्याण या तिन्ही विधानसभेत परिवर्तन करण्याचे आवाहन करणार. तसेच अंबरनाथमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्याने आमच्या विकासाची संकल्पना व विधानसभेचा मॅनिफेस्टो जनतेसमोर नेणार आहे. सदर यात्रा ही दोन ऑक्टोबर ते निवडणुकीचा प्रचार संपेपर्यंत सुरू राहील. सोबतच यात्रेच्या अनुषंगाने समविचारी लोकांची भेट, महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील पदाधिकारी व नेत्यांची भेट देखील घेण्यात येईल. सदर लोकार्पणाच्या वेळी उल्हासनगर काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष किशोर धडके, महेश आहुजा, अशेराम टाक, फामिदा सय्यद, राजेश फाके, युवराज पगारे सोबत अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
काँग्रेसने असं ठरवलं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे लोकांपर्यंत जाऊन एक लोकांपर्यंत महाविकास आघाडीचा बद्दल माहिती घेऊन लोकांपर्यंत जातील. त्यासाठी आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्रा याची सुरुवात आज महात्मा गांधी महापुरुष महात्मा गांधींच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आम्ही आज निवडला आहे आणि या दिवशी आम्ही परिवर्तन जनसंवाद यात्राची सुरुवात आजपासून करणार आहे येत्या निवडणूक संपेपर्यंत. महात्मा गांधी जयंतीचा दिवस आज निवडायचं कारण असं आहे की महात्मा गांधीचे जे तीन महत्त्वाचे तत्व आहेत त्याच्यामध्ये सत्या सत्य, अहिंसा आणि निस्वार्थी भावानी सेवा या तीन तत्वांचा जी जो आहे तो लोकांपर्यंत नेण्याचं आमचं काम आम्ही करणार आहे. कारण की जे सत्ताधारी उल्हासनगर महानगरपालिका असेल किंवा आमचा जो उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आहे त्याच्यात दोन प्रमुख विधानसभा येतात, एक उल्हा एक एकशे एक्केचाळीस उल्हासनगर आणि एकशे चाळीस अंबरनाथचा वन थर्ड भाग हा उल्हासनगरमध्ये येतो, कल्याणचा काही भाग येतो. आपल्याला माहिती आहे की तिन्ही विभागामध्ये महायुतीचे आमदार आहेत, दोन जागी भाजपाचे आमदार आहे, एका जागी शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. तर यांचा जो कारभार आहे खोटा, तो खोटा कारभार जनतेपर्यंत नेणं, त्याचसोबत महाविकास महायुतीच्या सरकारमध्ये ज्या प्र, प्रमाणे maharashtra अधोगतीला गेलाय हे सर्व विषय नेणं, भ्रष्टाचाराचा नवीन रेकॉर्ड या पूर्ण दोन्ही महानगरपालिका असतील किंवा पी डब्ल्यू डी कोणताही डिपार्टमेंट असेल हा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल, प्रश्न भरपूर आहेत. हे सर्व प्रश्न जनतेपर्यंत या यात्रेच्या माध्यमातून नेण्याचा आमचा मानस आहे. आणि जसं मी बोललो, महात्मा गांधींचे जे तीन तत्व आहेत, सत्य, म्हणून सत्य आम्ही लोकांसमोर नेणार आहे. हे हे जे खोटा आपला प्रचार करत आहे, एवढे कोटी रुपये आणले, एवढाचं काम झालं, याची सत्यता आम्ही नेणार कागदपत्रासकट. अहिंसा, अहिंसा यासाठी म्हणलं कारण की आपल्याला माहित असेल की हा हा संपूर्ण एरिया कल्याण लोकसभेत येणारा, विशेषतः उल्हासनगर आणि अंबरनाथ याच्या इथे येणाऱ्या काळामध्ये हिंसाचार हा मोठ्या प्रमाणात म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा मोठा इश्यू इथे झालेला आहे. सर्वात लॉ अँड ऑर्डरमध्ये वाईट परिस्थिती या सगळ्या क्षेत्रात आहे, म्हणून महिलांची सुरक्षेचा प्रश्न आहे, म्हणून अहिंसा हा विषय आम्ही त्याच्यात घेतलेला आहे. आणि निस्वार्थी जनसेवा, आपल्याला माहिती आहे की काय कोणत्या प्रकारे ज्या राज्य सरकारचे इथे जे लोकप्रतिनिधी आहेत, पाच वर्षापासून अंबरनाथमध्ये बॉडी नाही, तीन वर्ष अडीच वर्षापासून उल्हासनगरमध्ये बॉडी नाही, त्यामुळे महानगरपालिकेचे पण सर्व जी जबाबदारी आहे ती राज्य सरकारची आहे. आणि राज्य सरकार म्हणून त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, मग दोन्ही आमदार असतील, तिन्ही आमदार असतील, त्यांची आहे. तर का ज्या पद्धतीने त्यांनी कारभार केला आहे, फक्त जे खूप मोठे मोठे डेटा दिलाय, खूप मोठे मोठे फिगर्स दिले, एवढे पैसे आणले आणले, खऱ्या अर्थाने याच्यामध्ये स्वार्थ त्यांनी ठेकेदारांचं इकडे मनमानी कारभार हेच करण्याचं काम केलं आणि खरा विकास फक्त त्यांचा झालेला आहे. हे सर्व गोष्टी घेऊन आम्ही जनतेपर्यंत नेणार. जनतेमध्ये जाऊन एकशे एक्केचाळीस मध्ये पण उल्हासनगरचे आमचे जे आता इथे पदाधिकारी बसले आहेत ते एकशे एक्केचाळीसच्या विभागामध्ये जास्त करून जातील आपापल्या विभागात. आणि विशेषतः मी स्वतः एकशे चाळीस मध्ये जिल्हाध्यक्षाच्या या नात्याने येणाऱ्या महाविकास आघाडीचा जो काही निर्णय होईल, जो काही उमेदवार ठरेल, ज्यामध्ये काँग्रेसनी प्रामुख्याने दावेदारी अंबरनाथसाठी केलेली आहे, त्यामुळे दावेदारी कोणाला भेटेल, उमेदवार कोण असेल तो नंतरचा भाग आहे. आम्ही असं ठरवलं की वेळ न घालवता जनतेपर्यंत जाऊन यांचं खरं खोटं सर्व जनतेसमोर आणायचं, याच उद्दिष्टाने आपल्याला सर्वांना बोलवलं आहे. म्हणून आज आम्ही महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने परिवर्तन जनसंवाद यात्रा आजपासून सुरू करणार. आदेशाचं पालन करणं आहे, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आणणं त्याच्यामध्ये महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी या लोकांना घरी बसणं जर गरजेचं आहे. मग उबाठाचा उमेदवार येईल किंवा काँग्रेसचा येईल किंवा कोण इतर कोणताही जो आदेश पक्षाने देईल त्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता काम करेल. मग एकशे एक्केचाळीस मध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार येईल किंवा तिथे काँग्रेसचा येईल किंवा उबाठाचा येईल, विषय तो नाही. विषय हे आहे की आम्हाला सत्य हे लोकांपर्यंत घेऊन जायचंय, लोकांशी संवाद करायचा. म्हणून आम्ही संवाद त्याच्यासाठी म्हणत आहे की लोकांचे पण काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यायचंय, तिथले नागरी प्रश्न काय, त्यांची अपेक्षा काय, हे सर्व जाणून घेण्यासाठी आम्ही त्या लोकांपर्यंत. हो, आता मी आपल्याकडे जे काही बोललो ते एक जिल्हाध्यक्षाच्या नात्याने, पक्षाच्या जिल्हाध्यक्षाच्या नात्याने बोललो आहे. हा पण उमेदवारी म्हणून पण मागच्या वेळेस पण मी लढलेलो आहे, यावेळेस पण आम्ही उमेदवारी मागितलेली आहे. आणि उमेदवारी काँग्रेस पक्ष ही अंबरनाथची विधानसभेसाठी पूर्ण जोर आणि ताकद लावत आहे, त्यामुळे काँग्रेसला हे वाट्यात आले आणि मला ते संधी मिळाली, तर त्यामुळे संधी मला मिळाली तर अधिक उत्तम आहे, कारण की मी त्या त्याच बहाने अंबरनाथच्या प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक एरियामध्ये जाण्याचा मला म्हणजे या यात्रेच्या निमित्ताने लोकांपर्यंत जाण्याचा मौका मिळेल. आणि संधी नाही मिळाली तर जो महाविकास आघाडीचा उमेदवार येईल त्याच्यासाठी याचा फायदा होईल, हाच उद्देश आहे. उल्हासनगरचं पण मी जसं बोललो, उल्हासनगरमध्ये काँग्रेस पक्षाच्या पण काही आमच्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे, पण इथे प्रमुख दावेदारी ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आहे. शरद पवार गटाचे त्यांचा निर्णय जे काही येईल त्यामध्ये त्यांचा जो काही उमेदवार ठरेल. आम्ही आता आमचा एकच लक्ष आहे की ही जी असंवैधानिक असंवेदनशील ही जी सरकार आहे, ही जी जसे आमचे आदित्य ठाकरे बोलतात, आमचे नानाभाई पटेल नेहमीच म्हणतात की ही इलिगल एक सरकार आहे, सगळे तोड मारून सर्व कायद्यांना बाजूला ठेवून सरकार बनलेले आहे. हिला घरी बसवायसाठी प्रत्येक कार्यकर्ता सज्ज व्हायसाठी या तयारीला लागेल. ही आता आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीपासून निवडणूकच्या संपेपर्यंत, ज्या दिवशीपर्यंत निवडणूक संपणार तोपर्यंत प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता आपापल्या एरियामध्ये आपापल्या वार्डनी आहे. आणि मी स्वतः व्यक्तिशः अंबरनाथ विधानसभेचं उल्हासनगर चार पाच नंबरचे जेवढे वार्ड आणि मग अंबरनाथचे जे काही वार्ड आहेत, वार्ड निहाय प्रत्येक जागी तिकडच्या नागरिकांना भेट असेल, तिकडचे महत्वाचे जे लोक असतील, सामाजिक चळवळीतले लोक असतील, आमच्या विचारधाराचे लोक असतील, त्या त्या मानणारे लोक असतील, तिकडले धार्मिक स्थळ असतील, तिथले नागरी प्रश्न असतील, हे सर्व जाऊन जाणून घेण्यासाठी आम्ही स्वतः फिरणार. बघा, अंबरनाथ विधानसभेचे वेगळे प्रश्न आहेत, उल्हासनगरचे आपले वेगळे प्रश्न आहेत आणि अंबरनाथ विधानसभामध्ये दोन भाग आहे. आता त्या विधानसभेचं नाव अंबरनाथ विधानसभा आहे तर तिकडचे आमदार फक्त अंबरनाथच बघतात, उल्हासनगर त्यांच्या कार्यक्षेत्रातच नाहीये.
पंधरा वर्ष झाले त्या आमदारांना एक साधं कार्यालय ते चार नंबर पाच नंबरच्या नागरिकांसाठी टाकू शकले नाहीये. आता नागरिक चार नंबर पाच नंबरच्या एवढा लांब त्यांच्या कार्यालयात कुठे जाणार? म्हणजे एक बेसिक सुविधा असेल, चार नंबर पाच नंबरची जी इतकी वाईट परिस्थिती आहे, रस्ते असतील, प्रदूषण असेल, पाण्याची समस्या, एक दहा दिवसापासून तिथे पाणी नाही लोकांना, लोक दरदर भटकत आहेत. डम्पिंगचा प्रश्नामध्ये डम्पिंगमध्ये त्यांनी कमिटमेंट केलं होतं तीन वर्षा पहिले की दोन महिन्यात डम्पिंग हटणार आहे. डम्पिंगचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तसाच अंबरनाथचा आपला वेगळा प्रश्न आहे. अंबरनाथमध्ये प्रदूषणाचा खूप मोठा प्रश्न आहे, लॉ अँड ऑर्डरचा खूप मोठा प्रश्न आहे, एवढी मोठी इंडस्ट्री असताना रोजगाराचा प्रश्न आहे. फक्त आम्ही काही रस्ते एवढे अब्जो कोटी आणले, ते बघा आता सरकार आहे, मुख्यमंत्री या जिल्ह्याचे आहे, तर साहजिक आहे की काही ना काही फंड येणार, पण त्या फंडचा किती उपयोग झाला आणि त्या फंड खराब अर्थाने तेवढा वापरण्यात आला का? फक्त तिकडचे जे त्यांनी त्यांची ठेकेदाराची एक फौज बनवली, त्या ठेकेदारांचा त्याच्यात फायदा होत आहे. बाकी कॉन्क्रीट रस्त्यामध्ये पॉटहोल होणारे रस्ते असे बनवत आहेत. कॉन्क्रीट रस्त्यात पॉटहोल कुठे होतात? अंबरनाथमध्ये बघा तुम्ही फिरून. आणि साफसफाईचा असेल, कचऱ्याची समस्या असेल, असे भरपूर प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न आम्ही तेच म्हणतोय की आम्ही यांचं जे हे जे खोटं बोलत आहेत हे लोकांपर्यंत सत्य नेण्याचं काम याच्यातून करणार.
आमदारांनी.
कोट्यावधींचा निधी आणला, मला सांगा पाणी प्रश्नासाठी एवढ्या करोडो रुपये आले, ड्रेनेज लाईनसाठी एवढे पैसे आले, काम त्या पद्धतीने त्या पद्धतीने होत आहे का? आणि अंबरनाथमध्ये आता एका बाजूला खासदार खासदारांचं म्हणणं होतं की त्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की आम्ही एवढा निधी आणला, माझ्या माध्यमातून हे काम झालंय, त्याच कामाचा श्रेय पुन्हा आमदार पण घेतो. ठीक आहे, एकाच पक्षाचे आहेत, पण जे खऱ्या अर्थाने किती सारे प्रकल्प, आता नाट्यगृहाचं काम किती वर्षापासून रखडलेलं आहे, असे आरोग्य दोन दोन डॉक्टर असताना अंबरनाथमध्ये आरोग्याचे योग्य सुविधा नाहीये. मी बोललो ना, साहजिक आहे रस्ते होणारच, कारण की मुख्यमंत्री त्या जिल्ह्याचा आहे, तर रस्ते काही झाले असतील, पण किती भागात रस्ते व्यवस्थित झालेले नाहीये. म्हणजे कॉस्मेटिक काम झालेलं आहे आपण म्हणू, वरच्यावर दिसणारं सगळं चांगलं आहे आणि आतून सर्व खोकले धावे. तेच मी म्हणलं की हे दुर्दैव आहे की आपल्याला दोन दोन डॉक्टर प्रतिनिधी असताना अंबरनाथमध्ये विशेषतः आणि उल्हासनगरला पण, पण आरोग्याची आतापर्यंत सुविधा झालेली नाहीये. फक्त आताही जे पेपरमध्ये येतात की हे होणार आहे, हे झालेलं आहे, हॉस्पिटलचे आता सेंट्रल हॉस्पिटलमध्ये जो पूर्ण मुरबाडपासून लोक येतात तिथे पण आतापर्यंत ही परिस्थिती आहे. त्यामुळे आरोग्याची सुविधा आपल्याकडे नाहीये, ती योग्य आरोग्याची सुविधा एवढ्या वर्षात ते उभारू शकलेले नाहीये. प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीये जनतेसाठी, आजही लोकांना दुसरीकडे लांब लांब जावं लागते, thane सिव्हिलला जावं लागते, कळव्याला जावं लागते. ही अतिशय दुर्दैवी बाब.